नमस्कार मित्रांनो, भारत देशातील सर्वात कठीण समजला जाणारा ट्रेक म्हणजे किल्ले कलावंतीण. देश विदेशातील अनेक ट्रेकर्स यांना अक्षरशः भुरळ घालणारा हा गडकोट आपल्या विशिष्ट पायरी मार्गाच्या रचनेमुळे सोशल मीडियावर धुमाकूळ घालणाऱ्या या सरळ सोट सुळक्याची आज आपण सैर करणार आहोत. चला तर मग जगविख्यात असणाऱ्या या सुळक्याची सफर करूयात ड्रोनच्या गिधाडी नजरेतून. कधी आपण मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास जर करत असाल तर पनवेलच्या पुढे पूर्वेला पाहिल्यानंतर आपल्याला कलावंतीण किल्ल्याचा सुळका दिसू लागतो. हा नुसता सुळका नसून जगभरातील दुर्गवेड्या भटक्यांचे हे ड्रीम डेस्टिनेशन आहे. प्रत्येकालाच या गडाची सफर करायची असते, पण मात्र या गडाचा ट्रेक घेण्यापूर्वी आपण गड चढाईची प्राथमिक माहिती घेतलेली असावी अथवा गड चढाईचा थोडाफार तरी सराव असावा. अन्यथा कलावंतीण सुळक्याचा ट्रेक करताना अक्षरशः आपण भीतीने थरथर कापू लागतो. कलावंतीण किल्ल्याचे महत्त्व इतके का वाढू लागले याचे उत्तर आपण तिथे गेल्याशिवाय नाही सापडणार. समुद्री सपाटीपासून 2300 फुटांचा हा सुळका. येथे वर जाण्यासाठी एक सलग कातळात खोदलेल्या 150 ते 200 पायऱ्या, त्याही झिगझॅग स्वरूपातील, व या पायऱ्यांवरून चालताना पायाखाली दिसणारी 1500 फुटांची खाई, हे सगळं बघूनच इतकी भीती वाटते तर तिथे जाणाऱ्यांचं काय होत असेल विचार करा. वाघाचं काळीज असणारेच हा सुळका सर करतात. प्रबळगडाचा नैसर्गिक टेहाळणी बुरुज असणाऱ्या या सुळक्याला मृत्यूचा किल्ला असंही संबोधलं जातं, कारण येथे चुकीला माफी नाही. अक्षरशः जीव मुठीत घेऊन या सुळक्याची चढाई व उतराई करावी लागते. आणि हो, पायरी मार्गाची रचना ही 6व्या शतकामध्ये झाली असल्याकारणाने त्या काळच्या सरासरी उंचीनुसार चढायला उतरायला सोपे जावे म्हणून पायऱ्या ह्या 1.5 ते 2 फूट उंच आहेत. पण त्याच पायऱ्या आज आपल्याला खूप त्रासदायक व मोठ्या मोठ्या वाटू लागतात, त्यामुळे अगदी संयमाने इथून चढाई करावी लागते.
पण एकदा का हा किल्ला आपण सर करून बाले किल्ल्यामध्ये पोहोचलो की स्वर्गीय सुखाचा भास होत राहतो. जवळपास ढगांना स्पर्श करावा इतकी उंची आपण गाठलेली असते आणि त्या उंचीवरून आजूबाजूचा परिसर निहाळताना आपण स्वतःचं देहभान विसरून रममाण होतो. येथून पाय मात्र निघता निघेना. कलावंतीण सुळक्याचा वापर हा टेहाळणी बुरुज म्हणून केला जात असे. शिवाय संध्याकाळच्या वेळी दीपगृहासारख्या दिशादर्शकाचे कामसुद्धा येथून केले जाई. समुद्रमार्गी येणाऱ्या व्यापाऱ्यांना राजमाची महामार्गाकडे घेऊन जाण्यासाठी या बुरुजावरून 24 तास पहारा ठेवला जाई. त्यांना दिशा मार्गदर्शक म्हणून कलावंतीण सुळक्याची मदत होई. गडावर दोन छोट्या वाड्यांच्या जोत्यांचे अवशेष, तीन मध्यम आकाराच्या पाण्याच्या टाक्या व आपला आखीव रेखीव पायरी मार्ग एवढेच वास्तू अवशेष या गडावर शिल्लक आहेत. शिवाय बाले किल्ल्यात पाले लावून छावणी उभारणीसाठी दगडात केलेले खळगे हे अगदी स्पष्टपणे बघायला मिळतात. येथील स्थानिक लोकांच्या सांगण्यावरून असे मानले जाते की कोण्या एका कलावंतीण नावाच्या राणीचा रंगमहाल येथे बांधला होता. विरंगुळ्यासाठी ती नेहमी येथे येत असायची व आपल्या नृत्याचा सराव करायची. त्यामुळे येथील स्थानिक आदिवासी हे दरवर्षी होळीच्या सणाला या सुळक्यावर येऊन तारपा नृत्य व इतर पारंपरिक खेळ खेळतात. या किल्ल्याशी त्यांचे अगदी जुने नाते असून तो आता आदिवासी सांस्कृतिक वारशाचाच एक भाग बनला आहे. गडावरून सभोवतालच्या परिसरातील माथेरान डोंगररांग, इर्शालगड, पेब, चंदेरी, मलंगगड, कर्नाला किल्ला असा विस्तृत प्रदेश हा पाहता येतो. त्यामुळे संदेशवहनासाठी हे महत्त्वाचे मध्यवर्ती ठिकाण मानले जाते. किल्ल्यावरील स्थापत्यकलेचा अभ्यास केल्यावर आपल्याला त्याचा कालखंड हा शिलाहार व यादव या काळाशी लावता येतो. इसवी सन 1636मध्ये माहुलीचा तह झाला व मुरंजर नामक हा गड छत्रपती शिवाजी महाराजांकडे आला. महाराजांनी त्याचे नामांतरण केले.
पुढे 1665मध्ये पुरंदरच्या तहात हा गड मोगलांना दिला गेला आणि जयसिंगाचा अंमल या गडावर सुरू झाला. जयसिंगाने किल्ल्यावर राजपूत केशरसिंग हाडा हा किल्लेदार नेमला. पुढे पुरंदरचा तह मोडला गेला. मराठे किल्ले परत घेत असताना मराठ्यांशी झालेल्या लढाईत केशरसिंग धारातीर्थी पडला. तत्पूर्वी राजपूत स्त्रियांनी जोहार केला. केशरसिंगाची आई व त्याची दोन मुले ही किल्ल्याच्या झाडाझडतीमध्ये सापडली. शिवरायांच्या आदेशानुसार त्यांना सन्मानाने देऊळगावी मोगल छावणीमध्ये पाठवण्यात आले. कारण महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांनी कधी बायकांवर व लहान मुलांवर हात टाकलेला असा एकही प्रसंग महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाही. आणि म्हणूनच शिव छत्रपती शिवाजी महाराजांना आज संपूर्ण जग वंदन करतंय. कल्याण व उरण या बंदरांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने महत्त्वाचा किल्ला असल्याकारणाने राज्यकर्त्यांनी येथे लष्करी छावण्या उभारल्या होत्या. व्यापार व संरक्षण यांना तत्काळात महत्त्व दिले असल्याकारणाने कलावंतीण सुळक्याला विशेष महत्त्व होते. असा हा कलावंतीण सुळका आज आपण पाहिला. हा सुळका आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. आत्ता आपण या व्हिडिओचा करूयात एंड. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय.